दोन दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. मात्र महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या वाटपाच्या संदर्भात सध्या महायुतीमध्ये जोरदार घमासान रंगलेलं दिसतंय. भाजपनं आपल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जागांवरून पेच निर्माण झालाय. जवळपास दहा जागांवरती महायुतीमध्ये तिढा असल्याचं समोर येत आहे.
महा महायुतीमध्ये कुठलाही विवाद नाही, काही चिंता करू नका, योग्य वेळी निर्णय होईल.
पण कोणी लढलं तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन रामटेकचा खासदार महायुतीचा निवडून येईल.
तिसरी यादी या दोन तीन दिवसामध्ये अपेक्षित आहे.
महायुतीच्या जागा वाटपाचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. तिन्ही पक्षांच्या सहमतीनं जागा वाटप होईल असं महायुतीचे नेते सातत्यानं सांगतायत. मात्र तरीही जागा वाटप काही केल्या जाहीर होत नाहीये. म्हणजे मुखी सहमतीची भाषा पण मनी असहमती अशी महायुतीची अवस्था झाली आहे. बघूया महायुतीचं संभाव्य जागा वाटप कसं असेल. महायुतीतला सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपा तीस जागा लढण्याची शक्यता आहे. वीस जणांची उमेदवारी जाहीर झाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेला अकरा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सात जागा सुटू शकतात. शिंदेंसोबत तेरा खासदार असताना त्यांना अकरा जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेच्या दोन खासदारांची तिकीटं कापावी लागू शकतात. केवळ एक खासदार असताना राष्ट्रवादी मात्र सात जागा पदरात पाडून घेण्याची शक्यता आहे.
काही टेन्शन घेऊ नका, जागा वाटप समन्वयाने आणि सन्मानजनक होईल. महायुतीमध्ये कुठलाही विवाद नाही, काही चिंता करू नका, योग्य वेळी निर्णय होईल. आणि आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो की या राज्यामध्ये पंचेचाळीस पारचा आकडा या राज्यात महायुतीचा येईल आणि मोदी साहेबांचे हात मजबूत कर होतील.
तिसरी यादी या दोन तीन दिवसामध्ये अपेक्षित आहे, कारण फॉर्म भरण्याची पहिल्या फेरीची जी मुदत आहे ती तर सत्तावीस पर्यंतच आहे. दुसरी फेरी, तिसरी फेरी याला कालावधी आहे, पण गडचिरोलीची तिकीट घोषित करावी लागेल, रामटेकची घोषित करावी लागेल, भंडारा गोंदियाची करावी लागेल. मग अशा प्रसंगामध्ये अपेक्षा आहे की वीस तारखेच्या आत साधारणतः यादी घोषित होईल.
भाजपानं आपल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पेच निर्माण झालाय. जवळपास दहा जागांवर महायुतीमध्ये तिढा असल्याचं समोर आलंय. शिंदेंच्या शिवसेनेकडील रामटेक मतदारसंघ भाजपला हवाय. शिंदेंच्या शिवसेनेकडील नाशिकची जागा भाजपला हवी आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडील कोल्हापूर भाजपला हवी आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडील उत्तर पश्चिमवर भाजपनं दावा केलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडील संभाजीनगर भाजपला हवी आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर भाजपचा दावा आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडील ठाणेही भाजपला हवाय. तर शिंदेंच्या शिवसेनेकडील परभणीवर भाजप आणि राष्ट्रवादी दोघांनीही दावा केलाय.
राष्ट्रवादीकडील सातारा मतदारसंघासाठी उदयनराजेंचे समर्थक आक्रमक झाले. अमरावतीची जागा शिंदेंच्या शिवसेनेचे आनंदराव अडसूळ सोडायला तयार नाहीत.
लोकसभेमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आमचे नव्याण्णव टक्के सरपंच भाजपचे आहे, जिल्हा परिषद आमची आहे, सारं आमचं या ठिकाणी पक्षाचं काम आहे. दहा वर्ष शिवसेनेचे खासदार होते, पण आता आम्हाला आम्ही विनंती केली आहे ही लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी. माननीय एकनाथजी शिंदे हे आमची विनंती मान्य करतील. शेवटी त्यांच्याकडे जागा आहे, त्यांनाच विनंती करावी लागेल. त्यांनी जर विनंती मान्य केली तर भारतीय जनता पार्टी लढेल. त्यांनी जर समजा त्यांचा पक्ष लढवायचं असेल तर ते लढतील, पण कोणीही लढलं तरी एक्कावन्न टक्के मतं घेऊन रामटेकचा खासदार महायुतीचा निवडून येईल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
महायुतीतील जागा वाटपाचा पेच इथे सुटत नसल्यामुळं सातत्यानं दिल्ली दरबारी पोहोचतोय. मात्र महाशक्तीही हतबल झाल्याचं दिसतंय, कारण आतापर्यंत मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तीन वेळा दिल्लीवारी केली आहे, पण अद्यापही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. पाच आणि सहा मार्चला दोन दिवस मुंबईत बैठक झाली, पण तोडगा निघाला नाही. आठ मार्च, अकरा मार्च आणि अठरा मार्चला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची दिल्लीत अमित शहांसोबत चर्चा झाली, तरीही जागा वाटपाचा पेच काही सुटेना.
मला माझ्या गुरुने काय सांगितलं की तुमची एक बावीस मजली इमारत आहे, त्यात खोली क्रमांक तीनशे अकरा तुमची आहे, त्यातला कचरा साफ करा. तीनशे दहामध्ये कचरा साचलाय तर घराचा मालक जो आहे, आता आमच्या महाराष्ट्रात घराचे मालक तीन आहेत, एक आहेत शिंदे, एक आहेत फडणवीस, एक आहेत पवार. ते मी विचारायला जरी गेलो तरी म्हणते तुझी खोली कुठली, तीनशे बावीस, तिथे नीट चाललंय ना, चाललंय, तीनशे एकवीसचं बघतो ना मी, जा ना बाबा म्हणते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये जेवढ्या लोकसभेच्या जागा मिळतील या सगळ्या जागांवर महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा उमेदवार घड्याळ चिन्ह घेऊन विजयी होईल, हा आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा संकल्प आणि मानस आहे.
एकीकडे महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटत नाहीये, तर दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या रिपाईनं दोन जागांची मागणी केली आहे. शिर्डी आणि सोलापूरची जागा मिळाली नाही तर पुढील भूमिका स्पष्ट करणार असा इशारा रामदास आठवलेंनी दिलाय.
देवेंद्र फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करतायत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहे, त्यामुळे ती अडचण आहे. पण एका प-, पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये, व्यक्तीचा विचार तर झाला पाहिजे, पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे.
ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे, शिवसेना म्हणूनच आपण ह्या मतदारसंघामध्ये लढावा. युतीने गेल्या वेळेस ह्या ह्या मतदार चौदा आणि एकोणीस ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला कार्यकर्ता म्हणून सर्व युतीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलेलं आहे आणि सर्वांची भावना आहे की निवडणूक युती हा हे धनुष्यबाणच आहे.
कुठल्या चिन्हावर लढणार तुम्ही? कुठल्या चिन्हावरून लढणार?
शिवसेनेचा मी कार्य उमेदवार आहे, दोन्ही वेळेस निवडून आलो, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्यामुळे मी धनुष्यबाणावर लढणार आहे.
एकनाथ शिंदे, अजित पवार रिस्क घेऊन भाजपासोबत आले असले तरी जागा वाटपात त्यांची फरफट होत असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसमध्ये लढलेल्या जागा तर दूरच, विद्यमान खासदार असलेल्या जागांवरही भाजपानं दावेदारी ठोकली आहे. महाराष्ट्रात महायुतीत जागा वाटपाचा तिढा न सुटल्यामुळं अमित शहांना त्यात लक्ष घालावं लागतंय. मात्र आत्तापर्यंत चार बैठका होऊनही तोडगा निघालेला नाही. त्यामुळं जागा वाटपात एकनाथ शिंदेंसह अजितदादांना किती जागा मिळणार याकडं राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.